दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जीवनात यशस्वी व्हायचं असेल आणि भविष्यात चांगलं करिअर घडवायचं असेल तर आपण चांगलं शिक्षण घेऊन पुढे जाऊ शकता आणि आपल्या जीवनातील लक्ष गाठू शकता, असे विचार रयत शिक्षण संस्थेचे माजी प्राध्यापक शाबोद्दीन शेख यांनी गैबीपीर उर्दू प्राथमिक स्कूलमध्ये आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुरहान, संस्थेचे अध्यक्ष हाजी के.बी. नदाफ, समाजसेविका सलीमाबी शेख, समाजसेवक इक्बाल बागवान, मोईनुद्दीन मुतवल्ली, जमीर कोतकुंडे, पत्रकार तौफिक नदाफ, सादिक नदाफ, सत्तार तुरुप, हफीज इस्माईल शेख, भीमशक्तीचे सुबोध वाघमोडे, राजाभाऊ कदम आदींची उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी माजी नगरसेविका वहिदाबी शेख यांनी भूषवलं होतं. प्रारंभी पाहुण्यांचं स्वागत शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल मजीद शेख यांनी केलं. संस्थेच्या वतीनं समाजसेवक इक्बाल बागवान, पत्रकार तौफिक नदाफ आणि गायक अब्दुल रहमान यांना विशेष सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तसंच सुबोध वाघमोडे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष वहिदा शेख यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलोफर शेख, तहसीन चांदा, शबाना जमादार, अकबर मुतवल्ली, सलमान अदाब, शब्बीर शेख, आफरीन शेख, सालेहा शेख, यासिन बी शेख आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मसरत शेख यांनी केलं, तर आभार अब्दुल मजीद शेख यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.